नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA eleven news, व्यासपीठ आपल्या हक्काचं. Cruiser व tractor च्या धडकेत तीन भावांचा जागीच मृत्यू. Cruiser व tractor च्या धडकेत तीन भावांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना परतूर तालुक्यातील ब्राह्मणवाडी इथे घडली आहे. या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे. तिघे भाऊ Cruiser गाडीने प्रवास करत असताना समोरून भरधाव वेगाने आलेल्या tractorने Cruiser गाडीला जोरात धडक दिली. यात पिंटू अण्णा सोळंके, दिगंबर कदम, आबा सोळंके या तिघा भावांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. तसेच दिवसेंदिवस ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढल्यामुळे व रोडने प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शासन, पोलीस प्रशासनाने आखून दिलेल्या नियमांचं आपण काटेकोर पालन करून प्रवास करावे व वाहने सावकाश चालवावी अशा सूचना आपल्याला नेहमी वारंवार मिळत असतात, पण याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे अनावधानाने अशा घटना घडून येतात व आपलं मोठं नुकसान होतं. मराठवाडा इलेव्हन न्यूजसाठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, Jalna.